नमस्कार, मी श्रद्धा, तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत. दिवाळीत गोडाधोडाचं खाऊन अगदी कंटाळा आलेला असतो, काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा होत असते. तर त्यासाठी मी ही चटपटीत अशी हिरवी मिरची बनवली आहे. ती हिरवी मिरची तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा नुसती अशी खाऊ शकता तोंडी लावणं म्हणून. तर ही चटपटीत मिरची बनवण्यासाठी आपल्याला वेळही खूप कमी लागतो, पटकन बनते आणि आपल्याला पटकन खाता येते. म्हणूनच मी ही चटपटीत अशी मिरची बनवली आहे. तर तुम्हीही ती बनवून बघा आणि सगळ्यांना आवडेल अशीच ही रेसिपी आहे. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. इथे मी चटपटीत अशी मिरची बनवण्यासाठी काय केलं आहे, तर ह्या हिरव्या पोपटी मिरच्या ज्या होत्या त्या अशा मी उभ्या उभ्या चिरून घेतल्या आहेत. साधारण आपल्याला जेवढी क्वांटिटी पाहिजे त्या पद्धतीने आपण ह्या चिरून घेतल्या आहे. त्याचप्रमाणे सिमला मिरचीही मी बारीक उभ्या चिरून घेतले आहे. चटपटीतपणा येण्यासाठी असे उभे उभे टमॅटो मस्तपैकी चिरून घेतले आहेत. साधारण हा एक टमॅटो आहे, एक टमॅटो आपण उभा असा चिरून घेतला आहे. त्याचप्रमाणे एक कांदा तोही मी उभा चिरून घेतला आहे. लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या पाकळ्या आपल्याला साधारण एवढ्या घेतल्या, म्हणजे साधारण दहा एक असतील तर ह्या आपल्याला चांगल्या ठेचून घ्यायच्या आहेत. तर ही चटपटीत मिरची मिरची करण्यासाठी सर्वात प्रथम मी कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. कढईमध्ये साधारण दोन चमचे मी तेल तापत ठेवलं आहे. तेल आपलं गरम झालं की त्यामध्ये मी फक्त थोडेसे जिरे टाकायचे आहे. जिरे टाकल्यावर आपण जो लसूण घेतला होता तो लसूण छानपैकी मी ठेचून घेतला आहे आणि तो ठेचलेला लसूण आपल्याला ह्या जिऱ्याच्या बरोबर टाकायचा आहे. लसूण सगळा मी ठेचलेला जिऱ्याबरोबर टाकून घेतला आहे. आपण गॅस थोडासा कमी करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर कढीपत्ता टाकून घेतला.
कढीपत्ता टाकल्यावर आपण ज्या उभ्या उभ्या चिरलेल्या मिरच्या होत्या त्या मिरच्या आपण यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. गॅस मी बारीकच केला आहे. त्याचबरोबर चिरलेला उभा कांदा आणि उभा चिरलेला टोमॅटो हे आपल्याला एक मिनिटभर साधारण हलवून घ्यायचं आहे. आपल्याला पूर्ण मिरची झाली नाही पाहिजे. यामध्ये आपण टाकणार आहोत साधारण अर्धा चमचा हळद आणि थोडासा हिंग. हे चांगलं आपण एक मिनिटभर हलवून घ्यायचं, कारण ह्या भाजीला, या चटपटीत मिरचीला खूप वेळ लागतच नाही. म्हणूनच तर आपण याला म्हणतो झटपट रेसिपी आणि तेही चटपटीत मिरची, तोंडाला चव येईल अशी. आता यामध्ये चवीपुरतं मीठ, चवीपुरतं मीठ टाकून आपण हे चांगलं परत व्यवस्थितपैकी मिक्स करून घेणार आहे, कारण एकाच ठिकाणी आपल्याला याचं असं मिठाचा चव लागली नाही पाहिजे. आता हे झालं की आपण याच्यावर छानपैकी झाकण ठेवायचं आहे आणि मस्त एक वाफ येऊ द्यायची आहे. एक दोन तीन मिनिटं झाले की छान वाफ येईल आणि वाफ आल्यावर आपण पुढची प्रोसेस. दोन मिनिटांनी ह्याच्यावरचं झाकण काढून बघितलं, बघा मिरचीचा रंग थोडासा बदलला आहे. आपल्याला ही खूप शिजवायची नाही आहे, कारण ती खूप शिजल्याने एकदम ती गाळच आहे. टोमॅटो पण याच्यातला व्यवस्थित शिजला आहे. आता लगेचच आपण याच्यामध्ये गरम मसाला थोडासा टाकून घेणार आहे, किंवा त्याऐवजी किचन किंग मसाला टाकला तरी चालतो. काही जण किचन किंग मसालाही टाकतील, तर माझ्याकडे गरम मसाला अवेलेबल होता म्हणून मी गरम मसाला टाकला आहे. त्याचबरोबर आता भरपूर कोथिंबीर टाकून घेतली आहे. कोथिंबीर टाकून घेऊन पण आपण सगळं व्यवस्थितपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही आपली आता चटपटीत मिरची अशी तयार झाली आहे. गरमागरम वाढण्यासाठी आणि चट तोंडाला एकदम चटपटीत चव येण्यासाठी ही आपली चटपटीत मिरची तयार झाली आहे. यामध्ये ओलं जर खोबरं टाकलं तर ओल्या खोबऱ्याचा जो गोडसरपणा असतो तोही छान लागतो. तर मी थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकते, अगदी किंचित, जास्त नाही, कारण जास्त शेंगदाण्याचा कूट जर जास्त टाकला तर ती एक शेंगदाण्याचीच भाजी तयार होईल. तर आपल्याला तसं नाही करायचं आहे. अगदी नावाला मी टाक साधारण एखादा चमचाच मी त्याच्यात टाकलाय. तर आता ही आपली भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे.
ही चटपटीत भाजी अशी कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा तोंडी लावणं म्हणून सुद्धाही तुम्ही खाऊ शकता. तर अशी ही छान रेसिपी तुम्ही करून बघा, तुम्हालाही आवडेल. कारण दिवाळीचा फराळ हा गोडसर असतो. गोड गोड पदार्थ खाऊन आपल्याला तोंडाला काहीतरी चटपटीतपणाची चव येण्याची गरज असते. त्यासाठी आपण ही चटपटीत मिरची बनवली आहे. तुम्हालाही नक्कीच आवडेल. लहानापासून मोठ्यांपर्यंत ही भाजी सगळ्यांना आवडेल. तर नक्की तुम्ही करून बघा. अशी ही आपली चटपटीत मिरची तयार झाली आहे. ही चटपटीत मिरची तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा तोंडी लावणं म्हणून सुद्धा खाऊ शकता. ही तुम्ही डब्यात न्या, काही वेगळ्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी तुम्ही घेऊन जा. तर ही तुमची जी मिरचीची चटपटी मिरचीची जी रेसिपी आहे ती रेसिपी सगळ्यांना आवडेल. आणि तुम्हाला आवडली तर मला नक्की सांगा, तुम्ही करून बघा. आणि तुम्हाला जर आवडली तर मला सांगा आणि तुम्हाला कशी वाटली तेही तुम्ही सांगा.